आषाढी एकादशीच्या पूर्वतयारीचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज पंढरपूर इथे दाखल झाले. त्यांनी पंढरपूरच्या शासकीय विश्रामगृहात अधिकाऱ्यांकडून आषाढी एकादशीनिमित्त करण्यात आलेल्या नियोजनासह तयारीची माहिती घेतली. यानंतर मुख्यमंत्री निळोबा राय पालखी सोहळ्यातही सहभागी झाले. वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होणार नाही याची संपूर्ण काळजी प्रशासनाकडून घेतली जात असल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. अन्न, पाणी, वैद्यकीय सेवा, वाहतूक, स्वच्छता याबाबतची आवश्यक ती सर्व सोय करण्यात आली आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली. त्यांनी नागरिकांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छाही दिल्या आहेत.
आपण त्यांना सगळ्यांना प्रशासनाला सूचना दिल्यात, त्या सूचनेप्रमाणे गेल्या वर्षीपेक्षा ही सगळी यंत्रणा जी आहे दुप्पट केलेली आहे. स्वच्छतेसाठी दुप्पट केली आहे, मोबाईल टॉयलेट दुप्पट केलेले आहेत, स्नानगृह आपण केलेले आहेत. त्याचबरोबर दर्शन रांगेमध्ये देखील आता मी जाणार आहे, तिकडची व्यवस्था मी पाहतोय. आणि पाण्याचं आपण पाहिलं, आता वाटप केलं पाणी, बिसलेरी पाणी, एक ज्यूस त्यांना मँगो ज्यूस 15 लाख वारकऱ्यांना सर्वांना या ठिकाणी होईल. त्याचबरोबर कुणाची तब्येत खराब झाली वारकऱ्याची तर त्याला ICU केलेला आहे, त्या ICU मध्ये त्यांचा उपचार आहे. आरोग्य शिबिर 4 ठिकाणी आपण केलेत. आरोग्य विभाग, ग्रामविकास आणि आणखी कुठले संपूर्ण प्रशासन यामध्ये पूर्णपणे रस्त्यांची डागडुजी, त्यालाही पैसे सरकारच्या वतीने दिले. आणि इथं कुठेही यावर्षी कुठेही काही कमतरता होऊ नये, वारकरी आपलं जे आहेत त्यांची गैरसोय होऊ नये याची पूर्ण काळजी यावर्षी आपण घेतलेली आहे.